आज आपण बनवणार आहोत घावणे, कोकणातील प्रसिद्ध घावणे आणि सोबतच गूळ आणि खोबऱ्याचा रस खायला एकदम अप्रतिम लागतो. हे कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. तुम्ही घावणे एकदा हे गूळ खोबऱ्याच्या रसाबरोबर खाऊन बघा, खूपच चविष्ट लागतात. अगदी नेहमी बनवाल एवढे हे चविष्ट गूळ खोबऱ्याचा रस आणि घावणे लागतात. तर हे बनवण्यासाठी आपण आधी सर्वात बनवूया गूळ आणि खोबऱ्याचा रस. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मी 1 कप घेतलेला आहे खोबरं, ताजं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता मापासाठी तुम्ही घरातली कुठलीही वाटी वगैरे घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपण फ्लेवरसाठी घालतोय 4 वेलच्या. तर वेलच्या मी सोलून घालते, म्हणजे आतलं जे साल आहे त्याचा आपल्याला काढून टाकायची आहे. वेलचीचा फ्लेवर खूपच छान येतो, त्यामुळे वेलची नक्की घाला. आता वेलची आपण सोलून घातल्यानंतर यामध्ये घालणार आहोत चवीसाठी गूळ. तर आपण 1 कप खोबरं घेतलं आहे, त्याच्या पाव कप म्हणजे पाव कप आपण पाव वाटी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक किसून घ्यायचा. त्यानंतर अर्धा कप यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त सुरुवातीला पाणी घालायचं नाही, अर्धा कप पाणी बस होतं. तर इथे बारीक वाटून घेतलेला. आता आपल्याला हे रस गाळायचा आहे, कारण हा एकदम स्मूथ असा आपल्याला रस पाहिजे. हा जो खोबऱ्याचा चव आहे तो आपल्याला वापरायचा नाही आहे, त्यामुळे दुधाचा जो खोबऱ्याचा रस असतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे दूध. त्यासाठी आपण याला एकदम गाळून घ्यायचं आहे, व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर मिक्सर जारमधलं सर्व खोबरं मी काढून घेतलेलं आणि एकदम चमच्याने दाबून दाबून आपण याचा हा रस काढून घ्यायचा आहे. एकदम घट्टसर असा आपल्याला हा रस हवा आहे, जास्त पातळ नाही करायचं पाहिजे. तर आता एकदा आपण परत यामध्ये थोडंसं पाणी घालून परत मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया, म्हणजे जो उरला सुरला जो त्याचं दूध आहे खोबऱ्याचं तेही निघून येईल. आता यामध्ये अगदी थोडंसं पाव वाटी एवढं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेते. आता हे मिश्रण एकदा परत आपण गाळून घ्यायचं आणि यानंतर याचं परत पाणी घालून गाळायचं नाही, नाही तर रस जो आपला आहे एकदम पातळ होईल आणि टेस्ट येणार नाही. त्यामुळे शक्यतो फक्त दोनदाच हे खोबरं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता रस मी गाळून घेतला. त्यानंतर कलरसाठी फक्त 2 पिंच एवढा मी हळद घालते, त्यामुळे कलर खूप छान येतो आणि दिसायला सुंदर असल्यामुळे मग घावण्याबरोबर खातानाही खूप मजा येते. कॉम्बिनेशन एकदम येल्लो आणि व्हाईट खूप सुंदर दिसतं. आता हा रस आपण बाजूला ठेवूया आणि घावणे बनवायला घेऊया. तर त्यासाठी बघा इथे मी ना तांदूळ घेतले होते, 2 कप मोठे तांदूळ घेतले होते. ते 5-6 तास भिजत ठेवायचे, स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे आणि 5-6 तास भिजत ठेवायचे. तांदूळ असा एकदम व्यवस्थित तुटला पाहिजे, दाबल्यानंतर सॉफ्ट झाला पाहिजे. ते उत्पत आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. 5 ते 6 तासामध्ये ना तांदूळ व्यवस्थित भिजतो. तर आता याचं पाणी काढून टाकून आपण याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे.
एकदम जेवढं होईल तेवढं बारीक वाटायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि आपण याला एकदम बारीक आपण वाटून घेऊया. तर याला मी बारीक एकदम वाटून घेते. तर हे बघा, तांदूळ आपला बारीक एकदम वाटून झालेला आहे. शक्य होईल तेवढा बारीक वाटायचा, म्हणजे काय होतं घावणे जे आहेत एकदम आपले परफेक्ट होतात. जर तुम्ही जाडसर ठेवलं तर घावणे खरखरीत होतील, त्यामुळे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. आता हे आपण जे घावण्याचं पीठ दळून घेतलं होतं ते मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण परफेक्ट समजतं. तर आता हा पहिला 1 कप झालेला आहे. असं प्रत्येक वेळी आपण जेव्हा मोजू तेव्हा आपण म्हणजे पाण्याचा अंदाज बरोबर येतो, मग घावणे एकदम परफेक्ट होतात. नाहीतर पाणी जर कमी जास्त झालं तर तुमचे घावणे बरोबर येणार नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी वाटून झाल्यानंतर हे मोजून घ्यायचं आहे. तर बघा किती एकदम मस्त असा घावणे जो रस आहे, पीठ आहे ते एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर साधारण माझे 3 cup एवढं हे पीठ झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणीही तेवढंच घालायचं आहे, म्हणजे 3 cup पाणी. तर 1 cup हा मी ओतला आहे मिक्सर जार धुवून घेऊन, आणि अजून आपल्याला 2 cup पाणी घालायचं आहे. म्हणजे अगदी प्रमाण बरोबर आहे, तुमचे घावणे अजिबात चुकणार नाही. तर हे नक्की लक्षात ठेवा आणि तसेच घावणे बनवा. तर आता घावण्याचं पीठ आपलं बरोबर आहे की नाही हे ओळखण्याची एक पद्धत असते. तर पहिलं आपण व्यवस्थित चमच्याने वगैरे पीठ हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे कुठेही मिश्रण राहता नाही म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता घावण्याचं पीठ बरोबर आहे की नाही बघा, हे एकदम पातळ लेअर आहे, अजिबात त्याच्यावरती टिकत नाही आहे, जाडसर लेअर नाही आहे, एकदम पातळ लेअर आलेली आहे, म्हणजे आपलं पीठ आहे बरोबर आहे, जाडसर झालेलं नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि परत मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ जे आहे सर्वत्र व्यवस्थित लागेल. आणि घावणे जेव्हा जेव्हा आपण पॅनवरती किंवा भिड्यावरती घालू तेव्हा प्रत्येक वेळी पीठ असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं व्यवस्थित घावणे होतात, पीठ असं गुठळ्या गुठळ्या वगैरे होत नाही, पीठ व्यवस्थित येतं. त्यामुळे प्रत्येक वेळी लक्षात ठेवा की पीठ मिक्स करूनच असं वर खाली 2-3 वेळा हलवूनच आपण घ्यायचं आहे. आता आपण तेल लावण्यासाठी कांदा तयार केला आहे, कांद्याला वरून कापून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर एखादा थोडंसं बघा जास्त कापून घ्यायचा खालच्या साईडने, म्हणजे तेल लावायला इझी होतं. त्यानंतर हा चमचा आतमध्ये असा घुसून घ्यायचा, म्हणजे आपल्याला गरम हाताला चटके लागणार नाही, तेलामध्ये फिरवायला बरं जमतं. तर एखाद्या वाटीमध्ये वगैरे तेल घ्यायचं आणि त्याने चमचा कांद्याला लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कांदा व्यवस्थित फिरवता येतो. आता हे घावणे बनवण्यासाठी इथे मी भिडं घेतलेलं आहे, हे पारंपरिक पद्धतीने घावणे ह्या भिड्यावरतीच बनवले जातात. त्या भिड्यावरती जाळी खूप छान येतात. आता हे तुमच्याकडे नसेल तर पॅनवरती बनवलं तरी चालेल, पण हे भिड्यामध्ये ना खूप छान घावणे होतात. तर घावणे आता पीठ आपण घावणं बनवण्यासाठी तयार केलेलं आहे. भिडं आपलं चांगलं गरम करत ठेवलेलं आहे. आणि आता बघा प्रत्येक वेळी असं पीठ मिक्स करूनच घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपण भिड्याला जे आहे तेल लावून घेऊया. तर कांद्याने तापलं आहे भिडं, व्यवस्थित कांद्याने तेल लावून घ्यायचं. पहिल्या वेळी एकदम असं जरा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, 2-3 वेळा असं चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे कांद्याने तेल व्यवस्थित लागतं. कांद्याने नसेल लावायचं मग जो केळीचा कोंब केळी असते त्याचं जे देठ असतो ना त्यानेही लावलं तरी चालेल. तर तेल बघा मस्त व्यवस्थित लावून घेतल्यानंतर प्रत्येक वेळी असं मिक्स करायचं आहे, हे लक्षात ठेवा, नाहीतर काय होतं हे तांदळाचं पीठ खाली बसतं आणि वरती वरती पाणी राहतं. आता मध्यभागी आपण प्रथम घातल्याने साईडने नंतर बघा किती छान जाळी पडलेली आहे. लगेच त्याला कव्हर करायचे, फक्त 5 ते 6 सेकंदासाठीच कव्हर करायचं, जास्त नाही, नाहीतर जे घावणे आहेत ना चांबट होतात, असे एकदम सॉफ्ट होत नाहीत. त्यामुळे या छोटे छोटे टिप्स नक्की लक्षात ठेवा. आणि झाकण लगेच बाजूला केल्यानंतर थोडा वेळ 1 मिनिटभर असंच ठेवायचं आहे, म्हणजे ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या सुटतात आपोआप. आणि लगेचच आपण हा घावणा काढून घेणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीने तरी घावणा एका साईडने शेकवला जातो, दुसऱ्या साईडने नाही. त्यामुळे एका साईडनेच मी घावणा शेकवते, कारण आपण हे पारंपरिक पद्धतीने बनवतोय. किती छान अशी जाळी पडली आहे बघा, मस्त असे घावणे आपले तयार झाले आणि भिड्यावरून किती छान असं अलगद निघालेले आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती वगैरे याला ठेवायचं, म्हणजे ते जे वाफ वगैरे आहे ती शोषली जाते आणि आपले घावणे लवकर थंड होतात. आणि प्रत्येक वेळी तेल लावायचं असं, आता तुम्ही पॅनवरती बनवत असाल तर तेल लावायची गरज नाही, पण भिड्याला प्रत्येक वेळी तेल लावून घ्यायचं. आणि भिडं कसं होतं माहिती आहे, बाहेर ठेवला तर ते रापतं, त्यामुळे त्याला फ्रीजमध्येच ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित थंड होतं आणि घावणे बरोबर येतात. तर बघा मस्त अगदी असं अलगद पीठ टाकायचं, एक चमचा भरून टाकायचं आणि जास्त जाड बनवायचे नाही आहेत आपल्याला घावणे. जास्त जाड बनवलात तर व्यवस्थित जाळीही पडणार नाही आणि ती घावण्याची मजा येणार नाही. घावणे पातळ असतील तरच खायला मजा येते. तर आता हे बघा साईडने कडा सुटू द्यायच्या, लगेचच आपण याला पलटायचे नाही. बघा साईडने आता कशाच कडा सुटलेल्या आहेत, 1 मिनिटभरामध्ये ना लगेचच साईडने कडा सुटायला सुरुवात होते. आणि त्यानंतर अलगद आतमध्ये पलिता वगैरे घालायचा आणि सर्व बाजूने कडा सोडून घ्यायची आणि वरती उचलायचं आणि लगेचच त्याला कॉटनच्या कपड्यावरती ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित घावणे थंड होतात. तर हे आपले मस्त असे गरमागरम घावणे रसाबरोबर खायला तयार आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.